नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Arogyam Tips या चॅनेलवर, जिथे आपण आरोग्यदायी आयुष्य जगण्यासाठी रोज नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आज आपण बोलणार आहोत आपल्या शरीरातील एक महत्त्वाचा अवयव लिव्हरबद्दल. लिव्हर आपल्या शरीरातील डिटॉक्स सेंटर आहे. पण जेव्हा लिव्हर कमजोर होतो किंवा खराब होऊ लागतो, तेव्हा त्याची काही लक्षणं आपल्या शरीरात दिसायला लागतात. आज आपण जाणून घेऊया लिव्हर खराब होण्याची दहा प्रमुख लक्षणं. पॉइंट वन, थकवा आणि अशक्तपणा. लिव्हर नीट काम करत नसेल तर शरीराला ऊर्जा मिळत नाही. म्हणूनच सतत थकवा, अशक्तपणा, काम करण्याची इच्छा नसणे ही पहिली लक्षणं आहेत. पॉइंट टू, पोट फुगणे व वेदना. लिव्हरमध्ये सूज आल्यास पोट फुगल्यासारखं वाटतं. पोटात वेदना, पोट जड झाल्यासारखं वाटणं हे सिग्नल असू शकतात. पॉइंट थ्री, त्वचेचा आणि डोळ्यांचा पिवळसर रंग. जॉन्डिस म्हणजेच पिवळा कावीळ हा लिव्हरच्या आजाराचा मोठा इशारा आहे. त्वचेवर आणि डोळ्यांमध्ये पिवळसरपणा दिसू लागला तर लगेच तपासणी करणे आवश्यक आहे. पॉइंट फोर, उलटी आणि मळमळ. लिव्हर नीट कार्य करत नसेल तर पचनावर परिणाम होतो. सतत उलटी, मळमळ, भूक न लागणे ही लक्षणं दिसू शकतात. पॉइंट फाईव्ह, लघवीचा गडद रंग. लिव्हर खराब झाल्यावर लघवीचा रंग खूप गडद, काळपट किंवा तपकिरी होतो. हा एक महत्त्वाचा संकेत आहे की लिव्हरवर ताण आहे.
पॉइंट सिक्स. शरीरावर निळसर डाग किंवा रक्तस्राव. लिव्हर ब्लड क्लॉटिंग नियंत्रित करतं. ते कमजोर झालं तर अगदी छोट्या जखमेवरही जास्त रक्त येऊ शकते किंवा शरीरावर निळसर डाग पडतात. पॉइंट सेवन. भूक कमी होणे व वजन घटणे. लिव्हर योग्यरित्या काम करत नसेल तर भूक लागत नाही. अचानक वजन कमी होणे हेही एक मोठं लक्षण आहे. पॉइंट एट. शरीरावर खाज येणे. लिव्हर नीट काम करत नसल्यास रक्तातील टॉक्सिन्स वाढतात. त्यामुळे त्वचेला खाज येऊ लागते. पॉइंट नाईन. पोटात व पायात सूज. लिव्हर खराब झाल्यावर शरीरात द्रव साठू लागतो. यामुळे पोट फुगणे, पायात सूज येणे अशी लक्षणं दिसतात. पॉइंट टेन. गोंधळलेपणा व एकाग्रता कमी होणे. लिव्हर टॉक्सिन्स फिल्टर करत नाही, त्यामुळे ते मेंदूपर्यंत पोहोचतात. यामुळे लक्ष केंद्रित न होणे, गोंधळलेपणा, विसरभोळेपणा अशी लक्षणं दिसतात. निष्कर्ष: लिव्हर खराब होण्याची ही सर्व लक्षणं दिसल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप महत्त्वाचं आहे. वेळेवर उपचार घेतल्यास मोठा धोका टाळता येऊ शकतो. अल्कोहोल, जास्त तेलकट अन्न, जंक फूड टाळा. नियमित व्यायाम, संतुलित आहार, पाणी पुरेसं प्या. हेल्थ चेकअप करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी हेल्थ टिप्ससाठी आमच्यासोबत राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमच्या चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.